महाविकास आघाडीतले प्रमुख पक्ष आणि मनसे यांनी एकत्रितपणे आज दक्षिण मुंबईतल्या चर्चगेट भागात भव्य मोर्चा काढला. मतदार याद्यांमधील घोळ आणि मतचोरीचा मुद्दा घेऊन काढलेल्या या मोर्चाला Satya Cha Morcha असं नाव देण्यात आलेलं. या मोर्चात उद्धव आणि Raj Thackeray यांची एकी पुन्हा एकदा पाहायला मिळाली. उद्धव आणि राज यांच्यासह आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, शर्मिला ठाकरे यांनी फॅशन स्ट्रीटपासून मुंबई महापालिका मुख्यालयापर्यंत पायी चालत मोर्चात सहभाग नोंदवला. यानंतर मुंबई महापालिका मुख्यालयासमोर सभा झाली. यावेळी Sharad Pawar, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, शेकापचे जयंत पाटील हे मोर्चामध्ये सहभागी झाले. राज्यातल्या अनेक भागांमधून आलेल्या विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग या मोर्चामध्ये पाहायला मिळाला.
याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करावं, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत. ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे.
आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच. लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे.
त्या मोर्चानंतर उद्धव आणि Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगासह महायुती सरकारवर कडाडून हल्ला चढवला. मतदार याद्या चोख करा आणि मगच निवडणुका घ्या अशी भूमिका Raj Thackeray यांनी मांडली. दुबार तिबार मतदान करणाऱ्याला फोडून काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या असंही Raj Thackeray म्हणाले. तर Uddhav Thackeray आणि शरद पवारांनीही मतदार यादीतल्या घोळावर भाष्य केलं. तर मतदार याद्यांमधल्या घोळावरून Raj Thackeray, उद्धव ठाकरेंसह शरद पवारांनीही निवडणूक आयोगासह सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलंय.
आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड, हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला घाई? 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, 5 वर्ष. अजून 1 वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे?
काय फरक पडतो? 5 वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत. या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे. 4,500 मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत. हे.
शोलेमध्ये एक डायलॉग है, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो मां कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्या, जागे राहा नाहीतर अनाकोंडा आ जाएगा. या अनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत.
खोटं जे आहे ते सांगण्याचा, सिद्ध करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण देतं, पाठपुरावा करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे, काही करा पण आम्ही हा मतदानाची करून पाहणारी चोरी आहे, ती चोरी आम्ही थांबवणार.
तर माझ्यासह कुटुंबातली चारही नावं मतदार यादीतनं वगळण्याचा डाव होता असा गंभीर आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. सक्षम नावाच्या ॲपवरनं माझ्या नावाने खोट्या नंबरवरून निवडणूक आयोगाकडे अर्ज केला गेला होता. व्हेरिफिकेशनसाठी अर्ज केला होता आणि अर्जानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी घरीही आले होते असा दावाही ठाकरेंनी केलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन, जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही, त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे. काय हो, काय माहिती पाहिजे तुम्हाला? नाही तुम्ही सांगा. म्हटलं मी काय सांगू, मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे. नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का? म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे. मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं? म्हटलं मी कशाला, तुम्ही माझ्याकडे आलात. नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी. मग मी अनिल परबना विचारलं, अनिल देसाईला विचारलं, सूरजला विचारलं, कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही. आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय? 23/10/2025, म्हणजे कालच्या 23 तारखेला अर्ज केला गेलेला आहे. आणि कुठून केलाय? ते सक्षम नावाचं ऍप आहे. तर सक्षम नावाच्या ऍपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं? मी रितसर तक्रार केली की कोणी हे केलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या आजच्या मोर्चामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची नेते मंडळी आणि कार्यकर्ते प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी झालेले. मविआमध्ये अधिकृतपणे समावेश नसलेल्या मनसेचा सहभाग देखील मोठा होता. मात्र मोर्चाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि मविआमध्ये काही मतभेद आहेत का असा प्रश्न उपस्थित झाला. याचं कारण मोठ्या काँग्रेस नेत्यांची मोर्चामधली अनुपस्थिती. या मोर्चात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ, वर्षा गायकवाड या दिसल्याच नाहीत. तर महाराष्ट्र काँग्रेसकडनं मोर्चाला पाठिंबा जाहीर करण्यात आला. मात्र मुंबई काँग्रेसने कोणतेही अधिकृत संदेश न दिल्यानं स्थानिक कार्यकर्ते गोंधळात असल्याचं पाहायला मिळालं. तर या मोर्चामध्ये काँग्रेसकडनं केवळ Balasaheb Thorat सहभागी झाले. यावेळी त्यांनी मतदारसंघात मतचोरी झाल्याचे आरोप केले.
माझा जो मतदारसंघ आहे संगमनेरचा, जो ग्रामीण भाग आहे संगमनेरचा, त्याच्यामध्ये 9,500 मतदार यादी बोगस आहे. 9,500, त्यामध्ये शहर नाही, शहराचं मतदार संख्या 60 आहे, ते मात्र त्यात नाही. 9,500 आहे. आम्ही हरकत घेतली, हरकत घेऊन सांगितलं की हे दुरुस्त झालं पाहिजे. आम्हाला तहसीलदारनं उत्तर दिलं की कोणताही अधिकार आम्हाला नाही, हे दुरुस्त करण्याचा अधिकार नाही, हे लेखी उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
तर मविआच्या मोर्चासंदर्भात रोहित पवार काय म्हणाले आहेत तेही बघूया.
लोकशाही टिकवायला आणि जर आपल्याला संविधान टिकवायचं असेल आणि मग दंडुका सुद्धा हातात घ्यायची वेळ आली तर ती घ्यावीच लागेल. कारण लोकशाही जर टिकली नाही तर गरिबाचं नुकसान होईल. तर गरिबाच्या बाजूने विचार करत असताना हे जे चोर लोक आहेत, नाही तर पैसा खाऊन मतदान करणारे आहेत, जे लोकशाहीच्या विरोधात आहेत, त्यांना थोडासा दंडुका दाखवायला काय हरकत नाही असं वाटतं.
तर राज्यातल्या कॅबिनेट मंत्र्यांनी देखील दुबार मतदानाचे आरोप केले आहेत. मंत्री बावनकुळे, शिरसाट आणि मुश्रीफ यांनी दुबार मतदानावर वक्तव्य केलंय, ज्याचा उल्लेख Raj Thackeray देखील आजच्या भाषणामध्ये केला. बघूया.
केवळ राजकीय स्टंटबाजी आणि केवळ उद्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर कारण हे देण्याकरता मोर्चा आहे. आणि दुबार तिबार नावं मतदार नसावी याकरता ऑलरेडी आम्ही निवडणूक आयोगाशी कितीतरी वेळा आम्ही या ठिकाणी आमची बाजू या ठिकाणी मांडली आहे. दुबार तिबार नावं कमी केले पाहिजे.
चार चार ठिकाणी नावं टाकणे, काही बोगस नावं टाकणे, हे जे काय प्रकार आहे ते थांबले पाहिजे, हे प्रत्येक नागरिकाचं मत आहे. जो मतदानाला जात नाही त्याच्या नावावर जेव्हा मतदान होतं त्या टायमाला एक आश्चर्याचा धक्का बसतो. आता हा कोणता पक्ष करतो का कार्यकर्ता करतो या वादात मी जात नाही, परंतु हे नसावं या मताचे आम्ही सुद्धा आहोत.
अशा चुका हे मला वाटते प्रशासन दुरुस्त करेल असं मला वाटते. आणि आजचा मोर्चा हा जर त्यासाठी असेल तर आमच्या सगळ्याच पक्षांची, मग युतीच्या सगळ्या पक्षांची सुद्धा अशी सदोष मतदार यादीवर निवडणुका घ्यायला आमचाही आक्षेप आहे. त्या याद्या दुरुस्त करायला आमची काही हरकत नाही.
पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत.
शिंदेचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत, अजित पवारांचे लोक म्हणतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवलंय कोणी? मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी?